हॅलो एव्हरीवन, मराठी आई या आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आई होणं हा प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यातला एक सुंदर असा माइलस्टोन असतो. पण आई झाल्यानंतर प्रत्येक स्त्रीला वेगवेगळ्या शारीरिक आणि मानसिक समस्यांना सामोरे जावं लागत असतं. केस गळती म्हणा, चेहऱ्यावर ॲक्ने, पिंपल्स, डलनेस, त्याचसोबत वाढलेलं शरीर, वाढलेलं पोट अशा अनेक समस्यांना आपल्याला सामोरे जावं लागत असतं. प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यात हा असा एक टप्पा येऊन उभा राहतो की प्रेग्नन्सीनंतर आपलं पोट खूप लटकलेलं आहे, पोट खूप वाढलेलं आहे आणि काही केल्या ते कमी होतच नाही. आता मी माझ्यावरूनच सांगते, माझं प्रेग्नन्सीमध्ये वजन बहात्तर किलो होतं आणि आता मी ते वेगवेगळे उपाय करून अगदी अठ्ठावन्न किलोपर्यंत आणलेलं आहे. आता माझे जे जुने कलिग्स असतील, मित्रमैत्रिणी असतील किंवा रिलेटिव्ज असतील, त्यांनी तर मला या बदललेल्या अवस्थेमध्ये नक्कीच पाहिलं असेल. सो हे मी कसं केलं किंवा बरेच लोक हे कसं करतात याची डिटेल व्हिडिओ आज आपण पाहणार आहोत. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे प्रेग्नन्सीनंतर आपलं पोट सुटतं. भले आपलं वजन कमी होतं तरीही पोटाचा घेर हा वाढलेलाच दिसतो. तर हे कशामुळे होतं? तर आपल्याला काय करायचं आहे, डिलिव्हरीनंतर आपल्याला पोटावरती पट्टा बांधायचा आहे. मला माहीत आहे की नॉर्मल डिलिव्हरीमध्ये लगेच पट्टा बांधला तरी चालतो, पण सी सेक्शन झालेल्यांनी करायचं काय? तर सी सेक्शन झालेल्यांनी आपले टाके बरे होण्याची वाट बघायची. टाके बरे होताच आपल्या पोटावरती टाईट असा पट्टा किंवा जी कॉटनची साडी असते, कॉटनची ओढणी असते, ती अगदी अव्वळ स्वरूपात बांधायची. त्याचसोबत सकस आहाराकडे लक्ष द्यायचं. आपल्या रोजच्या जेवणामध्ये संतुलित आणि सर्व गुणसंपन्न असा आहार घ्यायचा. जास्त तळलेले मैद्याचे पदार्थ खायचे नाहीत. आता आपण दिवसाची सुरुवात कशी करायची, तर अनुशापोटी असं ओव्याचं पाणी, जिऱ्याचं पाणी किंवा न्याचं बडीशेपचं पाणी किंवा ब्लॅक कॉफी प्यायची. याने काय होतं, आपली पचनसंस्था तर सुधारतेच, पण आपल्या शरीरात मेटाबॉलिझम रेट चांगला वाढायला मदत होते आणि जे एक्स्ट्राचं फॅट आपल्या शरीरावर वाढलं आहे ते विरघळायला सुद्धा मदत होते. त्यामुळे दिवसाची सुरुवात ही अशा कोमट पाण्याने करायची. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या शरीरात भरपूर अशा हिरव्या पालेभाज्या आणि फळांचा समावेश करायचा, डाळींचा समावेश करायचा. त्याने काय होतं, आपलं शरीराला जे प्रोटीन, प्रथिने, मिनरल्स आणि कॅल्शियमची गरज असते ते या फळभाज्यांमधून, पालेभाज्यांमधून आपल्या शरीरापर्यंत पोचतं, जे की आपल्याला भरपूर वेळपर्यंत भुकेपासून वाचवतं. आपलं पोट नेहमी भरलेलं राहतं. आता तिसरी गोष्ट म्हणजे आपल्याला रोज थोडा का होईना योगा, व्यायाम, चालणे, थोडं जिमिंग किंवा झुंबा करणे या सगळ्या गोष्टींचा आपल्या रोजच्या जीवनशैलीमध्ये आपल्याला समावेश करायचा आहे, जेणेकरून आपलं शरीर तंदुरुस्त राहतं.
आपल्याला पोटाचे व्यायामसुद्धा करायचे आहेत, जेणेकरून आपली पोटावरची चरबी कमी व्हायला जास्तीत जास्त मदत होईल. आपण रोजच्या रोज जास्तीत जास्त पाणी जेवढं पिता येईल त्याकडे लक्ष द्यायचं आहे. आजकाल कसं होतं, आपल्याला तहान लागलेली असते आणि आपल्याला ते कळत नाही, त्यामुळे आपण काय करतो, काहीतरी अरबट चरबट खातो आणि आपल्याला वाटतं आपल्याला भूकच लागली आहे आणि त्याने आपण अरबट चरबट खाऊन आपली भूक आणि आपली तहान मारतो आणि अशा अवेळी अतिरिक्त खाण्याने आपलं पोट सुटतं. आता काही स्त्रिया अशा आहेत की ज्यांची डिलिव्हरी होऊन भरपूर दिवस निघून गेलेले आहेत, अगदी चार चार पाच पाच वर्ष झालेली आहेत, पण त्यांचं पोट असंच सुटलेलं आहे. तर अशा वेळेला काय करायचं, तर ज्या वेळेला आपल्याला पिरियड्स येते त्यावेळेला आपण पिरियड्समध्ये आपल्या पोटावर पट्टा बांधला पाहिजे. पिरियड्समध्ये काय होतं तर आपले जे पोटाचे स्नायू असतात ते मऊ पडलेले असतात आणि अशा वेळेला ज्या वेळेला आपण पोटावर पट्टा बांधतो त्यावेळेला आपलं पोट आत जायला मदत होते. आपण ज्या वेळेला सकाळी उठतो त्यावेळेला आपण मगाशी सांगितल्याप्रमाणे ओव्याचं पाणी, जिऱ्याचं पाणी हे तर घेणारच आहोत, पण मोकळ्या अनुशापोटी जर आपण योगा किंवा पोटाचे व्यायामसुद्धा केले तर आपलं पोट आत जायला मदत होते. त्यामुळे तुमचा कितीही जुना वाथ्या असला तर तो पिरियड्समध्ये अशाप्रमाणे पट्टा बांधला तर तो आत जायला चांगलीच मदत होते. त्याचसोबत अनुशापोटी जरा पोटाचे व्यायाम करायचे, जेणेकरून तुमचं पोट लवकर आत जाईल, तुमच्या शरीराप्रमाणे तुमचं पोटही बारीक होऊन जाईल. ती अनुशापोटी तुम्ही फरशी जरी वाकून पुसलीत तरी तुमचं पोट आत जायला मदत होईल. त्यासाठी वेगळा कुठला व्यायामच करावा असं नाही. त्याचसोबत अनुशापोटी म्हणजे पोटात काहीच नसताना तुम्ही खूप स्पीडने चाललात, वाकून फरशी पुसली, झाडू मारलात, जेणेकरून तुमच्या पोटावर ताण पडेल आणि तुमचं पोट आरामात आत जायला मदत होईल. तुमचा कितीही जुना वाथ्या असला तरी तुम्ही दिलेल्या टिप्स फॉलो केल्या, वेळच्या वेळेला जेवण केलं, स्ट्रेस कमी घेतला, दिवसाला सात आठ तास झोप घेतली, योग्य पद्धतीने व्यायाम केलात, आहारात बदल केलात, बाहेरचे जेवण खाण्याचे टाळले, पोटावर पट्टा बांधलात, आपल्या रोजच्या जीवनशैलीत व्यायाम, योगासने, चालणे आणि बाहेरचं खाणे पूर्णपणे बंद केलेत तर तुमचा कितीही जुना वाथ्या असला तर तो शंभर टक्के आत जाणार. आशा करते की ही नवीन व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडली असेल. Thank you.